दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील रेनगर गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे याच्या पूर्वतयारीकरिता रेनगर कुंभारी येथे माननीय जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक म्हाडाचे सर्व अधिकारी रेनगरचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या रे रेनगरचे सचिव युसुफ मेजर विकासक अंकुर पंधे आदींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे ठिकाण आणि हेलिपॅडची बुधवारी सत्तावीस डिसेंबर रोजी दुसऱ्यांदा चाचपणी केली माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि माननीय पोलीस अधीक्षक गिरीश सर देशपांडे यांनी कुंभारी येथील रेनगर गृहनिर्माण प्रकल्पाच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे ठिकाण आणि सभेसाठी येणाऱ्या नागरिकांची बैठक व्यवस्था तसेच सोहळ्यास उपस्थित राहणारे राज्यपाल मंत्रीगण आणि उच्चस्तरीय अधिकारी यांच्या वाहनांची सोय करण्यासाठी वाहनतळाची व्यवस्था त्याची सर्व सुरक्षा यंत्रणा निश्चित करणे याबाबत प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षण केले यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती कॉम्रेड नरसय्या डम्मास्तन यांनी दिली